जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या अखंड ध्याननाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण त्यातील समास चौथा कीर्तन लक्षण नाम या समासाचे श्रवण केले. या परमात्म्याच्या भक्तीचे 9 प्रकार आहेत. याचे श्रवण आपण नवविधा भक्ती या दशकात केलेच आहे आणि कीर्तन ही त्यातील दुसरी भक्ती होय. श्री समर्थ सांगतात की कीर्तनात भगवंताची नाना नामे, नाना रूपांची ध्यानयोग्य वर्णने, भगवंताची कीर्ती याचे वर्णन करावे. कीर्तनात चुका करू नये. कीर्तन करण्यासाठी टाळाटाळ करू नये. श्री समर्थ म्हणतात की कीर्तन करणारा हा नीटनेटका, सुसंस्कृत, चतुर असावा, तो नम्र आणि सद्गुण संपन्न असावा. श्री समर्थ म्हणतात की रत्नाची पारख करणारे लोक ज्याप्रमाणे रत्नाचा सुगावा लागला की त्यामागे धावतात, त्याप्रमाणे रागदारीसह होणारे रसाळ भक्तिरसात रंगलेले असे सुश्राव्य कीर्तन जेथे होते तेथे जाणकार लोक आपणहून धावत येतात. कीर्तनकाराने जगातील सर्व लोकांना सारासार विवेक शिकवावा. आता चालू आठवड्यापासून नवीन समास हरिकथा लक्षण निश्चयनाम सुरू होत असून या समासाचे वाचन आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 14वा अखंड ध्याननाम समास 5वा हरिकथा लक्षण निश्चयनाम. श्रीराम समर्थ. मागा हरिकथेचे लक्षण श्रोती केला होता प्रश्न, सावध होऊन विचक्षण पुरिसोत आता. हरिकथा कैसे करावी, रंगे कैसे भरावी, जेणे पावावी पदवी रघुनाथ कृपेची. सोने आणि परिमळे यक्षुदंडा लागती फळे, गौल्य माधुर्य रसाळे परिते अपूर्वता. तैसा हरिदास आणि विरक्त, ज्ञाता आणि प्रेमळ भक्त, व्युत्पन्न आणि वादरहित तरी तेही अपूर्वता. रागज्ञानी ताळज्ञानी, सकळ कळा ब्रह्मज्ञानी, निराभिमानी वर्तीजनी तरी तेही अपूर्वता. मत्सर नाही जयासी, तो अत्यंत प्रिय सज्जनासी, चतुरंग जाणे मानसी अंतर्निष्ठ. जयंत्यादिक नाना पर्वे, तीर्थे क्षत्रिय आणि जे अपूर्वे, जेथे वसिजे देवादिदेवे सामर्थ्य रूपे, तया तीर्था ते जे न मानती, शब्दज्ञाने मिथ्या मानती, तया पामरा श्रीपती जोडेल कैसा. निर्गुण नेले संदेहाने, सगुण नेले ब्रह्मज्ञाने, दोहीकडे अभिमाने ओस केले. पुढे असता सगुणमूर्ती, निर्गुण कथा जे करती, प्रतिपादून उच्छेदती, तेची पडत मूर्ख. ऐसी न कीजे हरिकथा, अंतर पडे उभयपंथा, परिसलक्षणी आता हरिकथेची. सगुण मूर्ती पुढे भाव, करुणा कीर्तन करावे, नाना ध्याने वर्णावे प्रताप कीर्तीचे. ऐसे गाता स्वभावे, रसाळ कथा ओढवे, सर्वातरी हेलावे प्रेमसुख. कथा रचावयाची खून, सगुणी नानावे निर्गुण, न बोलावे दोषगुण पुढिल्यांचे कदा. देवाचे वर्णावे वैभव, नाना प्रकारे महत्व, सगुण ठेवून या भाव हरिकथा करावी. लाज साडून जनाची, असता सांडून धनाची, नित्य नवी कीर्तनाची आवडी धरावी. नम्र होऊन राजांगणी, निशंक जावे लोटांगणी, करताळिका नृत्यवाणी, नामघोषे वर्जावे. एकाचीच कीर्ती एका पुढे, वर्णिता साहित्य न घडे, म्हणून या निवाडे जेतील तेथे. मूर्ती नसता सगुण, श्रवणी बसले साधूजन, तरी अद्वैत निरूपण अवश्य करावे. नाही मूर्ती नाही सज्जन, श्रवणी बैसले भाविक जन, तरी करावे कीर्तन प्रस्ताविक वैराग्य. शृंगारिक नवरसिक यामध्ये सांडावे एक, स्त्रियादिकाचे कौतुक वर्णून एकी. लावण्य स्त्रियाचे वर्णिता, विकारबाजी जे तत्वता, धारिष्टापासून श्रोता चळे तत्काळ. म्हणून ते तद्दावे, जे बाधक साधका स्वभावे, घेता अंतरी ठसावे ध्यान स्त्रियाचे. लावण्य स्त्रियाचे ध्यान, कामाकार झाले मन, कैसे आठवले ध्यान ईश्वराचे. श्रीवर्णिता सुखाविला, लावण्य भरी भरला, सोयजा नावाने चेवला ईश्वरापासून. हरिकथेची भावबळे, गेला रंग तो तुंबळे, निमेष एक जरी आकळे, ध्यानी परमात्मा. ध्यानी गुंतले मन, कैसे आठवेल जन, निशंक निर्लज कीर्तन करिता रंग माझे. रागज्ञान ताळज्ञान स्वरज्ञानाशी व्युत्पन्न, अथवा न याचे कीर्तन करू नये. 56 भाषा नाना कळा, कंठमाधुर्य कोकिळा, परी तो भक्तिमार्ग वेगळा भक्त जाणती. भक्तास देवाचे ध्यान, देवा वाचून नेणे अन्न, कळावंताचे जे मन ते कळाकार झाले. श्री हरविन जे कळा, तेची जाणवी अवकळा, देवास सांडून वेगळा प्रत्यक्ष पडिला. सर्पी वेढेले चंदनासी, निधना अडले विवसी, नाना कळा देवासी आडतैस्या. सांडून सर्व सर्वज्ञ, नादामध्ये व्हावे मग्न, ते प्रत्यक्ष विघ्न आडवे आले. एक मन ते गुंतले स्वरी, कोणी चिंतावा श्रीहरी, बळे ते धरून या चोरी, श्री शुश्रूषा घेतली. करिता देवाचे दर्शन, आडवे झाले रागज्ञान, तेने धरून या मन स्वरामागे नेले. भेटो जाता रागद्वारी.
बळेची धरिला बेगारी, कळावंता तैसे परी कळेनी केली. मन ठेवून ईश्वरी, जो कोणी हरिकथा करी, तो ये संसारी धन्य झाला. जयास हरिकथेची गोडी, उच नीच जया नवी आवडी, तयास जोडी जोडी जोडली जोडी सर्वोत्तमाची. हरिकथा मांडिली जेथे, सर्व सांडून भावे तेथे, आलस्य निद्रा दौडून स्वार्थे, हरिकथेशी सादर. हरिभक्ताची या घरी, नीचकृत्य अंगीकारी, साहेबूत सर्वापरी साक्षेपे होय. या नाव हरिदास, जयासी नामी विश्वास. इथून हा समास संपूर्ण झाला. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे हरिकथा लक्षण निश्चय नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु Dattatreya Shripad श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद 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 श्रीवल्लभाय नमः. जय सद्गुरु.